चला, आपले बैल गेलो. जय हो, जय हो. आपले बैल पळाले, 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 पळाले. हो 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 हो. आपल्या व्हिडिओला शहरातून भरपूर सपोर्ट येतोय बरं का. शहरातल्याला काय वाटतं, हे जे शिवार आहे बघायला मजा वाटती, हिरवगार म्हणजे सरकी झालं काही बैल वगैरे, काय मजा वाटते असं बांधावर बसून. कुठं शहरात असतंय का सगळे? असं ऐकलंय की आता लाडका शेतकरी पण केलाय, लाडक्या शेतकऱ्याची योजना पण सुरू होणार. योजनेचा फार तर फार लाभ मिळणार आपल्याला हाई हे सरकार तोपर्यंत. नंतर शेतकरी 3000 रुपयात खुश राहणार नाही आणि 3000 रुपयात काही होत नाही. चालू घर खर्च त्याच्यात तर काहीच होत नाही. 3000त म्हणजे काही होत नाही. शेतकऱ्याचा पिकाचा हमी भाव दिला तर किती का खुश तुम्ही. फक्त शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, शेतकरी लाडका करू नका. कारण तुम्ही शेतकरी लाडका केला, आता लाडकी बहीण तर झालीच, आता अजून लाडका भाऊ पण झाला आहे. तुम्ही लाडका शेतकरी केला आहे, पण त्या लाडक्या शेतकऱ्याला स्कीमचा काही उपयोग नाही. तुम्ही आहेत तोपर्यंत स्कीम आहे. तुमचं पडलं म्हणजे तुम्ही खाली गेली, मग तुम्ही पडले, मग तुमच्या पार्टी संपली, तुमची संपली, दुसरी येणार. ते काय देणार आहे का लाडका भाऊ? नाही देणार. 3000 रुपयात काय होणार? कारण तुम्ही 3000च्या ऐवजी शेतकऱ्याला पिकाचा भाव द्या, हमी म्हणजे शेतकऱ्याच्या हातात द्या शेतकऱ्याच्या पिकाचा भाव करण्याचा. म्हणजे कापूस झालं, सोयाबीन झालं, उडीद, डाळ, सगळं सगळं शेती पिकाचं जे आहे शेतकऱ्याला, स्वतः शेतकऱ्याचा मालाला स्वतः शेतकरी भाव देईन असं करा. हे लाडका भाऊनी काय उपयोग होणार नाही. बोलणं पटतंय का सांगा. म्हणजे फक्त शेतकऱ्याला चॉकलेट द्यायचं काम चालू केलेलं आहे सध्या. म्हणजे आता कसं आहे, निवडणूक आली, निवडणुकीमुळं सगळं चॉकलेट द्यायचे कामं चालू आहे सध्या. काय कार्यक्रम काय काय होते, काय काय नाही. सध्या सगळ्या तालुक्यामध्ये आपापले आमदार सगळे कार्यक्रम घेतात. आपल्याला रिअल आहे ते बोलतो आपण. त्यांनी आतापर्यंत कोणते कार्यक्रम घेतले नाही, काही नाही. आता ज्याचे त्याचे तिकीट फिक्स होणार, त्यांना येणार. शेवट शेतकरी असाच मरणार, कारण लाडका शेतकरी करून टाकलाय. लाडक्या शेतकऱ्याला तात्पुरतं त्यांनी चॉकलेट दिल्यावानी, म्हणजे आपल्या सगळ्या शेतकऱ्याला चॉकलेट दिलंय बुवा असं समजायचं आणि आपण चालायचं. काय राव. आणि शेवट सरकार आदळलं आणि तुम्ही कुठून देणार शेतकऱ्याला 3000 रुपये? खरंच देणार का? त्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याला, तुमचं सरकार आहे तोपर्यंत तुम्ही हमी भाव द्या की शेतकऱ्याला त्याच्या स्वतःचा मालाचा भाव ठरवता आला पाहिजे. किती का शेतकरी खुशच खुश. बरोबर आहे का नाही?
नमस्कार. तुम्ही म्हणता दोन ड्रेस, होय दोन ड्रेस आहेत. कारण काय आहे, ऊसातला डुकरानं लय येड्यावून केलंय. तर आज ड्युटी आहे आपली सर्जा राजा चाराची. तर शेतात आलतो, आबाळ तर फुटलंय परत पण. तर म्हणलं चला आजचं अपडेट, कारण काय आहे, ऊस खाल्लाय डुकरानं, त्याच्यामुळं शर्ट घातला होता फुल भायाचा. तर तसा टी शर्ट पण आहे, पण म्हणलं चला सर्जा राजा बी सोडलेत, पाठीमागं चरतेत. तर ऊस काढलाय, अजून आणायचा आहे बैलगाडीमध्ये. पहा डुकरं रोजच येड्यावून करून जातात, रोज असा साठी भर ऊस काढून न्यायचा. काय राव लय अवघड आहे. एवढा खायचा ऊस, एवढा भारी हिरागार ऊस झालाय. खाते डुकरं रोज, खाते रोज. पाऊस फुटलाय बघा, आबळ आलंय, पण वातावरण आहे बरं का, भरपूर असं गरमाट वातावरण आहे. चालू आहे आपलं बैल चाराचं काम. तर काल कुठं कुठं पाऊस झाला काय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खरंच तुम्हाला सांगतो, आपले व्हिडिओ डेली येत होते पहिले बरं का. कारण काय आहे, आता भरपूर म्हणायला लागले मला तुमचे व्हिडिओ येत नाहीत काय नाही. असा प्रॉब्लेम काय नाही आपला, रोजचे व्हिडिओ येणार तुम्हाला. तर काम असतंय शेतामध्ये, काही ना काही चालू असतंय घडामोडी, तर त्यामुळं थोडेसे व्हिडिओ लेट येतात. आणि चालू आहे बघा पहिलं बैलाला थोडा म्हणजे लंपी झालता बरं का, पण आता घेतले तेव्हाच लंपी झालता, आता नीट झालाय. तर चालू आहे बैल चाराचे काम. चला तुम्हाला थोडी आपली कपाशी दाखवतो कसं काय आली, काय पावसाने किती बदल झालाय कपाशीवर. पाहू शकता आपली कपाशी ही एकदम भारी अशी आलेली आहे. इकडं पण आहे भरपूर सगळी कपाशीची आहे. आता वाण भरपूर लावलेले आहेत, आता ह्यो फिक्स वाण माहीत नाही आपल्याला कोणता आहे काय आहे, पण पहा तुम्ही भरपूर असा लाग आलेला आहे. याला 2-3 शिपण्या केल्यात, खुरपणी चालू होती पण ओलं झालं आहे त्याच्यामुळं आता काही खुरपणी करता येत नाही. कुरडू वगैरे उगला याच्यात. ते आपलीकडे डिप्पी वगैरे तुम्हाला माहिती आहे. पहा इकडं सरकी एक नंबर, म्हणजे आपल्या कमराला लागते बुवा, कमराला तर 100 पाहू शकता लागते इथं कमराला. हे बघ कमराला मोठाले भरपूर लाग आहे तिला. इकडं पण आहे, तुम्हाला पुढच्या कॅमेरा अजून दाखवतो. चला आपण चाललो तो ऊसाकडं. ऊसाकडं लय ऊस खाल्लाय डुकरानं. तर कमेंटमध्ये सांगा कसं काय आपली सरकी वगैरे कसं काय सांगा. हे असा काढावा लागतो बाहेर ऊस खाल्ल्याला, हे खाल्लाय ऊस पण भारी झालाय. याला खत वगैरे टाकलं, आता एक डोस टाकू आपण. गिन्नी गवत बघा बघा सरकी, सरकी बघा हो, खूप अशी मोठाली सरकी झाली आपली, पाहू शकता. तुम्ही म्हणता इकडली तिकडली, पण आपली मोठाली सरकी हे बघू शकता. तर हिला खत टाकलेलं आहे. आधी सुरुवातीला युरिया टाकला होता आपण, हिला दुसऱ्यांदा मग 1840 0 हे खत टाकलेलं आहे. सगळी म्हणजे खतरनाक, म्हणजे खतरनाक. भरपूर सरकी आहे आपली. अजून तुम्हाला दाखवतो सरकी, तिकडं पण आहे, पण आता इकडली दाखवली. चला, बैल दुसऱ्याच्या शेतात जाते, वरडा वरडी होईल. झाला चकाट, बांध चकाट केलाय. लय कुरडू उगला होता, दिलाय टाकून. काय कुरडूचं बिल इची तरी एकदा ते कुरडू बी पडलं ना, माती जर थोडी शेतात गेली ना, सगळा कुरडूच उगवतो. तरी ह्या शेतामध्ये नाही का इतका कुरडू उगवतो ना, लय उगवतो. आत्ताच कुरडू काढलाय. चालू आहे आपली ड्युटी, चालू आहे आज दिवसभर. गवत वगैरे भरलंय बरं का. आता झालाय टाईम, जाऊ. आणि नक्की व्हिडिओ कसा वाटला काय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर येत जाते बरं का रेग्युलर, तर येत जाते व्हिडिओ, पण थोडं कामामुळं तर होतं आहे थोडं मागं पुढं. तर खरंच आपल्या व्हिडिओला शहरातून भरपूर सपोर्ट येतोय बरं का. शहरातल्याला काय वाटतं, हे जे शिवार आहे बघायला मजा वाटती, हिरवगार म्हणजे सरकी झालं काही बैल वगैरे, काय मजा वाटते असं बांधावर बसून. कुठं शहरात असतंय का सगळे घरं बंगली हेच असतंय. त्यांना वाटतं लय भारी. अरे लय अवघड आहे रे भाऊ शेतकऱ्याचं जीवन, <laughs> करतंय तेव्हा कळतंय. व्हिडिओमध्ये बघत राहा. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं लवकर. मग असे नवीन नवीन गावाकडले नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. तर मग चला भेटू असंच उद्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या.